कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
न्यायालयाने पीओपी मूर्तींवरती बंदी घातली आहे. या बंदीमुळे या व्यवसायाशी निगडीत एक ते सव्वा कोटी कुटुंबियांवरती उपासमारीची वेळ येणार असल्याचे मूर्तिकारांमधून नाराजीचा सूर उमटत आहे. सरकारने गणेश मूर्तिकारांच्या बाजूने उभे राहून न्यायालयात भूमिका मांडावी, अन्यथा रस्त्यावरची व न्यायालयीन लढ्यासाठी आम्ही तयार आहोत, असा इशारा महाराष्ट्र गणेश मूर्तिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अभय म्हात्रे यांनी पेण येथे आयोजित गणेश मूर्तिकारांच्या जाहीर सभेत बोलताना दिलाय. यावेळी अनिकेत तटकरे हे देखील उपस्थित होते.
तुम्ही जेव्हा बोलता आपण आमदार आहोत, खासदार आहोत, तर आमच्यावर प्रेशर येतं, कारण आम्हाला प्रश्न सोडवायचा आहे ना, आमच्यावर प्रेशर येतं त्यावेळी. पण प्रेशर येणं हे चांगलं आहे, कारण त्यातूनच लोकांचे प्रश्न झटपटाने या ठिकाणी सुटत असतात. आपण सर्व मंडळी या ठिकाणी प्रयत्न करू आणि आपल्याला जिथपर्यंत होत नाही तिथपर्यंत आपल्याला प्रयत्न करावा लागेल. लढाई सोपी नाही, त्याच्यामुळे लढाई कुठपर्यंत करायची, जिथपर्यंत यशस्वी होत नाही तिथपर्यंत ही लढाई करावी लागेल.
आपण जर पाहायला गेली तर पीओपीचा वापर हा काही अलीकडच्या कालखंडामध्ये सुरू झालेला नाही. गेले पन्नास वर्षापासून पीओपीचा वापर केला जातोय आणि शाडूच्या मूर्ती बनवण्याला जेवढा वेळ लागतोय, एक मूर्त जर शाडूची बनत दिवसात असेल तर किमान वीस ते पंचवीस पीओपीच्या मूर्ती दिवसभरामध्ये किंबहुना त्यापेक्षा जास्ती बनल्या जातात. त्याच्यातनं सुद्धा रोजगाराची संधी तर होतेच, पण आज घरोघरी जी गणेश उत्सव साजरा करण्याला आपण करतो, ह्या वर्षी जर बंदी अशीच राहिली तर सुपारी ठेवून गणेश उत्सव साजरा करावा लागेल अशी वेळ आम्हा अ, भक्तगणांवर येईल.
पीओपीच्या मूर्ती जर बंद केले तर आम्हाला निश्चितच पुढे लढा हा उभारायला लागेल आणि तो लढा असा असेल की पूर्ण तीव्र असेल. आंदोलन रस्त्यावर उतरायला लागलं तरी चालेल. सरकारने याबाबत ठोस निर्णय घेऊन मूर्तिकारांना या प्रसंगातून वाचवावं.
सीपीआयच्या गाईडलाईन प्रत्येकाने प्रत्येकाच्या राज्याप्रमाणे ते ठरवायचं होतं, परंतु महाराष्ट्र सरकारने अहवाल न देता नागपूर खंडपीठाने फक्त सांगितलं होतं तुम्ही विसर्जनावर काम करा, पण विसर्जनावर काम न करता महाराष्ट्र सरकारने तीन वर्ष हे अहवाल लावलं. अहवाल सादर न करता ह्या आमच्या पीओपी बंदीवरचा एक निर्णय घेतलेला आहे सरकारने. प्रथम तर सांगायचं म्हणजे बीजेपी सरकार हे हिंदूचं सरकार आहे आणि आज हिंदूचं सरकार असताना हिंदूच्या सणावरच का प्रत्येक बंदी येतो? हे हिंदूच्या सण यांना नष्ट करायचे आहेत का? नव्वद टक्के आज गणपती उत्सव हा महाराष्ट्रामध्ये होतो, दहा टक्के फक्त इतर राज्यामध्ये होते. मग आज महाराष्ट्रामध्ये पीओपी बंद, त्या उलट गुजरातमध्ये, हैदराबादमध्ये, राजस्थानमध्ये पीओपी मोठ्या प्रमाणात चालू आहे, तिथे प्रोडक्शन पण चालू आहे. सरकारने जर या गोष्टीवर लवकरात लवकर नाही निर्णय घेतला तर संघटना या आंदोलन करण्यासाठी आझाद मैदानावर उतरेल. आणि अशी आम्हाला अपेक्षा आहे का आमच्या आमदार खासदार जे हिंदुत्ववादी आहेत त्यांनी लवकरात लवकर गणपती कारखानदारांचा विचार करावा, नाहीतर या गोष्टीचा रोष पूर्णपणे बीजेपी सरकारवर येणार.
मुळात पीओपी हे पर्यावरणपूरक असून सरकार त्याच्यावर का विचार करत नाही हा मोठा गहन प्रश्न आहे. आज एकशे तीस वर्षाची जुनी ही आमची परंपरा गणेश उत्सवाची कुठेतरी आज आम्ही आमच्या डोळ्यांनी संपताना कुठेतरी त्या उंबरठ्यावर उभी असं आम्हाला वाटतं. आज संपूर्ण महाराष्ट्रातला हा जो काय मूर्तिकार आहे आज हवालदिल झालाय. आज करोडो लोकांचे व्यवसाय ह्या मूर्तिकारांचे ह्या गणेशोत्सवाचा वर अवलंबून आहेत आणि मला असं वाटतं आज महाराष्ट्रातला संपूर्ण मूर्तिकार इथे एकवटलाय आणि त्यांनी जो काय रोष एक सरकार विरुद्ध आहे की सरकारने लवकरात लवकर या गोष्टीचं गांभीर्य याची दखल लवकरात लवकर घ्यावी, अन्यथा आम्ही आझाद मैदानावर लवकरात लवकर एक मोर्चा काढू अशी भूमिका आज एकत्रपणे इथे मांडण्यात आली आहे.